Okay. So good evening all of you. काल मी सांगितल्याप्रमाणे अ, आवाज येतोय माझा?
Yes sir.
हो सर. येतोय.
ओके. आणि स्क्रीन दिसते का तुम्हाला?
Yes sir.
हो.
ओके ओके ठीक आहे. सो वर्णमाला, अ, कविता पाटे मॅडम माईक ऑन करा. हॅलो, welcome to welcome to our class.
Yes sir. हो बोला sir.
आज तुमच्या करतोय आपण वाचायला.
Thank you sir.
वाचाल आहे कामात नाहीत ना तुम्ही?
नाही नाही नाही.
वाचा वाचा, चला
पार्ट वन वर्णमाला. हिंदी वर्णमाला में कुल फिफ्टी टू वर्ण है, जिसमें से निम्नलिखित थर्टीन वर्ण स्वर है और थर्टी नाइन व्यंजन है. स्वर अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ. अनुस्वार और विसर्ग अम, आहा. मूल व्यंजन क, ख, ग, घ, ञ, च, छ, ज, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, न. स्क्रीनवरती घ्या ना सर. ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, स, श, क्ष, स, ह. संयुक्त व्यंजन श, त्र, ज्ञ, श्र. अतिरिक्त व्यंजन ड, ढ. आगत ध्वनिया ख, ज, फ. खालचं पण वाचायचं सर?
वाचा वाचा.
टिप्पणी अरबी, फ्रांसी, इंग्र-, अंग्रेजी. सर चित्र हालतंय ना तर वाचायला प्रॉब्लेम येतोय. अरबी, फ्रांसी, अंग्रेजी से हिंदी में पांच ध्वनियां आई है, क, ख, ग, ज, फ. इनमें से दो ध्वनियां क, ख उच्चारण के स्तर पर हिंदी में अनुकूलित हो गई है. अंततः इनका तब तब तक लेखन हिंदी में अनिवार्य नहीं है जब तक उर्दू के उच्चारण का विशेष रूप से उल्लेखन उल्लेख करना आवश्यक न हो. शेष तीनों ध्वनियों में से ख हिंदी में खपने की प्रक्रिया है. ज, फ अपना अस्तित्व खोन खोज रहा खो, खो या बनाए रखने के, सर दिसत नाहीये, रखने के लिए संघर्ष संघर्षरत है रत है।
Okay, thank you. Mic mute करा तुमचा. चला आपण बघूया आता याची माहिती थोडी. काल मला प्रश्न विचारला होता कोणीतरी, तर त्या अनुषंगाने आपण जाऊया पुढे. तर सगळ्यात महत्वाचं आहे वर्णमालेच्या संदर्भात सांगायचं झालं तर हिंदी वर्णमालेमध्ये बावन्न वर्ण आहेत. ते फिफ्टी टू वर्ण है हिंदी वर्णमाला में कुल, जिनमें से निम्नलिखित तेरह वर्ण स्वर है और उनचालीस व्यंजन है. म्हणजे तेरा स्वर आहेत आणि एकोणचाळीस व्यंजन आहेत. स्वर कोणते आहेत त्याच्यामध्ये बघा, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, अनुस्वार आणि विसर्ग. आता याचं मराठी प्रमाणेच आहे. मराठीमध्ये अम आ आहे अनुस्वार आणि विसर्गमध्ये अनुस्वार अम आहे, विसर्ग आह आहे. मराठीमध्ये थोडा बदल आहे. मराठीमध्ये दोन नवीन स्वर ऍड झालेले आहेत, ॲ आणि अ नावाचे, ते सगळ्यांना माहिती आहे. ओके, अगदी त्याच पद्धतीने आहे ही भाषा सुद्धा. मूल व्यंजन कोणकोणते आहेत बघा. मूल व्यंजन मध्ये आपण बघूया क, ख, ग, घ, ज्ञ, च, छ, ज, झ, य, य, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह. ओके, त्यानंतर अं, संयुक्त व्यंजन कोणते आहेत तर क्ष आहे, त्र आहे, ज्ञ आहे आणि स्र आहे. जसं मराठीमध्ये संयुक्त अक्षर कोणते आहेत तर क्ष आणि ज्ञ आहे. इंग्रजीमध्ये फक्त, हिंदीमध्ये दोन ऍड झाले, त्र आणि मित्राचा त्र आणि श्रम प्रतिष्ठेचा श्र, या पद्धतीने लक्षात ठेवा. अतिरिक्त व्यंजन कोणते ऍड झालेले आहेत तर जसे मराठीमध्ये नाही आहेत, इथं आहेत अतिरिक्त व्यंजन, आणि ते म्हणजे कोणते आहेत बघा. अं, त्याच्यामध्ये अतिरिक्त व्यंजन मध्ये जर असेल तर विचार जर केला तर आपण ड आणि ढ आहे. आगत ध्वनी ज्या आहेत त्या ख, झ, फ म्हणजे त्या घेतल्या गेलेल्या आहेत. आता त्याच्याबद्दलची टिप्पणी खाली आता मॅडमने वाचली त्या पद्धतीने ती टिप्पणी एकदा मी वाचून दाखवतो. टिप्पणी काय आहे? अरबी, फारसी, अंग्रेजी से हिंदी में पाच ध्वनियां आई, एक लक्षात ठेवा. अरबी, फारसी आणि अंग्रेजी कोणती पाच ध्वनी आलेली आहेत, कुठले पाच वर्ण घेतले त्यांनी? क, ख, ग, झ, प. त्यातला ख, ज आणि फ, त्यातल्या त्या ज आणि फ जो आहे यांचं अस्तित्व आता कमी होण्याच्या मार्गावर आहे हिंदीमध्ये, म्हणजे ते स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी झगडत आहे असा त्याचा अर्थ होतोय. ओके, आता याच्यामध्ये बघा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, एक मिनिट.
ओके, सो ज आणि फ आपल्या अस्तित्व संपवणे म्हणजे जसं इंग्रजीमध्ये, हिंदीमध्ये, मराठीमध्ये आपला लू हा व्यक्त होण्याच्या मार्गावर होता, पण आता नवीन एक जी आर आला, त्यामध्ये त्याला थोडं स्थान देण्यात आलेलं आहे. सो इनमें से दो ध्वनियां क ग उच्चारण के स्तर पर हिंदी में अनुकूलित हो गई है. अंततः इनका तब तक लेखन हिंदी में अनिवार्य नहीं है जब तक उर्दू के उच्चारण का विशेष रूप से उल्लेख करना आवश्यक न हो. शेष तीनों ध्वनियों में से आ, से ख हिंदी में खपने की प्रक्रिया में, ख संपण्याच्या मार्गावर असं त्यांचं म्हणणं आहे. और ज आणि फ जे आहे त्यांचे अस्तित्व आता टिकून ठेवण्यासाठी ते संघर्षरत आहेत. तर अशी ही इमेज होती. पुढची इमेज आपण आता बघूया, दुसरी इमेज. एक मिनिट, चला वाचा, कोण वाचते? येस, वाचा. हँड रेज करू शकतात वाचण्यासाठी. चला ठीक आहे, मीच वाचतो. अं, Nutan madam, Nutan madam, yes
वाचू का सर?
yes yes yes.
पाठ दोन, वर्णक्रम. शब्दकोश में वर्णक्रम इस प्रकार होता है. स्वर अम, आ, आह, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ. व्यंजन क, क्ष, ख, ग, घ, ड, च, छ, ज, झ, सॉरी ज, ज्ञ, झ, त्र, ट, ठ, ड, ड, ढ, ढ, न, त, त्र, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, त्र, श्र, श, स, ह.
नोट वाचायचं का सर ते?
वाचा ना, वाचा.
अ का एक रूप श्र भी था जो सामान्यतः अब प्रचलन में नहीं है. नोट ख
झ येतो, झ झ आहे, झ झ झ झ झ झ
सर तो नहीं. झ न ध भ वर्णों के पूर्व प्रचलित रूप इस प्रकार है. ख भ
रा
रा ध भ, परंतु मानक वर्तनी के कारण अब ये रूप प्रचलन में नहीं है.
हम्म, बरोबर. आता आपण जे वरती वर्णमाला पाहिली, माईक म्यूट करा, वरती जी वर्णमाला पाहिली ती त्या पद्धतीने आहे. आणि मात्र ज्या वेळेस त्यांचं प्रत्यक्ष वाचन केलं जातं, अं, जसं आपण मराठीमध्ये बघा वर्णमालेमध्ये अं, ळ पण घेतलेला, सॉरी क्ष पण घेतलाय, ज्ञ पण घेतलाय मराठी वर्णमालेमध्ये. पण मुळात ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष अभ्यासाला सुरुवात करतो अं, तर त्यामध्ये क्ष आणि ज्ञ यांना आपण संयुक्त व्यंजनांमध्ये टाकलेलं आहे. कारण क्ष जो तयार झालाय तो क क्ष य पासून तयार झालाय आणि ज्ञ जो तयार झालाय तो द न आणि य हे तीन व्यंजन एकत्र येऊन हे संयुक्त व्यंजन तयार झाले. म्हणजे ते वर्ण नाही आहेत मुळात. पण ज्यावेळेस आपण वर्णमाला अभ्यासतो पूर्ण, त्यावेळेस वाचन करताना एक चार्ट स्वरूपात ती दिली जाते. वरती आपण बघितले की बावन्न वर्ण आहेत, तेरा स्वर आहेत, एकोणचाळीस व्यंजन आहेत, बरोबर आहे की नाही? तर त्याच पद्धतीने हे वर्णक्रम हिंदी मधला आहे. ते हे काही एवढं लक्षात ठेवण्याची गरज नाही, फक्त माहितीसाठी मी ते तुम्हाला सांगितलेलं होतं. ओके, मी आता पुढच्या इमेजकडे जातोय. आता हा एक मुद्दा महत्वाचा आहे आपल्यासाठी. हे सगळ्या नोट्स मी तुम्हाला देणार आहे, काही काळजी करू नका. जसं मराठीमध्ये अं, जे आपण वर्ण उच्चारतो ते वर्ण उच्चारताना अं, ज्या पद्धतीने मराठीमध्ये आपण वर्ण उच्चारतो यांचे, तर वर्ण उच्चारत असताना आपल्याला असं लक्षात येईल की ते कुठून उच्चारले गेलेले आहेत, तर त्यांचं स्थान कोणतं आहे. व्यंजनों के उच्चारण का स्थान यहाँ पे दिया हुआ है. उसमें क्या क्या है देखो, अघोष, अल्पप्राण, अघोष, महाप्राण, घोष, अल्पप्राण, उसके बाद घोष, महाप्राण, अनुनासिक. जसं मराठीमध्ये आहे कठोर व्यंजन, मृदू व्यंजन, कठोर व्यंजन, मृदू व्यंजन आणि नंतर आहे अनुनासिके. आता कठोर व्यंजन म्हणजे ज्यांचा कठोर उच्चार होतो आणि मृदू व्यंजन म्हणजे त्यांचा सॉफ्ट उच्चार होतो आणि अनुनासिक म्हणजे ज्यांचा उच्चार करताना नाकातून एक प्रकारे त्यांचा उच्चार केला जातो त्यांना अनुनासिक म्हणतात. तेच हिंदीमध्ये आहे. तर हिंदीमध्ये कोणकोणते उच्चार स्थान आहेत ते आपण बघणार आहोत आता. तर त्यामध्ये बघा सगळ्यात महत्वाचं आहे, पहिला आहे कंठ्य.
इंग्रजीमध्ये सुद्धा शब्द दिलाय ग्युटरल्स, कंठ्य म्हणजे जेव्हा आपण ह्या कंठमधून ज्याचा आवाज येतो. उदाहरणार्थ क, तुम्ही क जर म्हटला तर क च्या वेळेस आपला कंठ हलतोय बघा, कंठ, क. ख, ख म्हणताना सुद्धा ख महाप्राणमध्येही मोडतो, अघोष आहे. मराठीमध्ये महाप्राण ह आहे, तसा इथे हे महाप्राण आहेत आणि अघोष सुद्धा आहेत. ओके, त्यामध्ये ख आहे, घोष मध्ये ग आहे, त्याच्यानंतर पुन्हा घोष आलेला आहे, म्हणजे पहिले दोन आहेत हे अघोष आहेत. ओके, अनवॉइस, अनवॉइस अघोष म्हणजे बघा कशा पद्धतीने रचना आहे, अल्पप्राण, महाप्राण, अल्पप्राण, महाप्राण, अनुनासिक. सगळ्यात महत्वाचं आहे अघोष, अघोष, घोष, घोष, अनुनासिक. मराठीमध्ये आहेत कठोर व्यंजन, कठोर व्यंजन, मृदू व्यंजन, मृदू व्यंजन, अनुनासिक. अतिशय त्या पद्धतीने इथे रचना दिलेली. हा चार्ट फक्त तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करून घ्यायचा आहे की कंठेमधून कोणाकोणाचा आवाज येतो, क, ख, ग, घ, ग. हम्म आता हे लक्षात ठेवा, कंठमधून. आता हे क्रमच आहेत, जसं क, ख, ग, घ, घ आपण असं म्हणतो, वाचतो वर्णमाला वाचताना क चा वर्ग, तर क चा पूर्ण वर्ग जो आहे तो कंठे आहे, त्यामधले पहिले दोन जे आहेत ते अघोष आहेत, ग घ जे आहेत ते घोष आहेत आणि अनुनासिक मात्र ज्ञ आहे. ज्ञचा उच्चार करताना नाकातून एक उच्चार होतोय. त्यानंतर पुढे आहे तालव्य. तालव्य म्हणजे टाळू, टाळूचा वापर होतो. च, च म्हणताना जीभ आपल्या टाळूला लागते. च, छ, ज, झ, त्र, न.